माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799.
पडतोय. अध्यक्ष साहेब, आपल्याला सांगतो, गोरे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिन दादा आणि जया भाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखं सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया. आणि येणारी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल एवढंच बोलतो. आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं, आमचं स्वागत केलं, प्रवेश दिला, त्याबद्दल चव्हाण साहेब, गोरे भाऊ आणि सचिन दादांचं मी मनापासून आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर श्री यशवंतजी माने, माजी आमदार, मोहोळ विधानसभा मतदारसंघ. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर श्री विक्रांतजी माने, विक्रांतजी पाटील, विक्रांतजी उर्फ बाळराजे पाटील, चेअरमन लोकनेते बाबुराव पाटील साखर कारखाना, अजिंक्य राणाजी पाटील, अजिंक्य राणा पाटील, माजी प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी आघाडी, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष होते अजिंक्य राणा पाटील. श्री प्रकाश चौरे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस मोहोळ, प्रकाशजी चौरे. दीपकजी माळी, दीपकजी माळी, उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी पार्टी. श्री असलम चौधरी, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. श्री भरत सुतकर, संचालक, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. या सर्व विक्रांतजी माने, विक्रांतजी माने, बाकी जवळपास शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. प्रमुख मोहोळ तालुक्यातील प्रमुख नेत्यांचा प्रवेश झालेला आहे.
तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याशी झालेल्या अनेक वेळच्या चर्चा लक्षात घेता, जुन्या कार्यकर्त्यांबरोबर झालेल्या अनेक चर्चांच्या मध्ये हे लक्षात येतं की प्रत्येकाला तेच हवं आहे. फक्त काय की तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब आहोत हे पहिल्यांदा आजच्या या प्रवेशाने सिद्ध झालं आहे. आणि त्यामुळे यानंतरच्या काळात सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हा विचार पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्ही आणि आम्ही सर्वजण न्याल याची खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना सांगतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देणं ही जबाबदारी शेवटी आमची आहे, माझी आहे आणि मी ती जाऊ देणार नाही हे आपण सर्वांनी निश्चिंतपणे राहा, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याशी झालेल्या अनेक वेळच्या चर्चा लक्षात घेता, जुन्या कार्यकर्त्यांबरोबर झालेल्या अनेक चर्चांच्या मध्ये हे लक्षात येतं की प्रत्येकाला तेच हवं आहे. फक्त काय की तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब आहोत हे पहिल्यांदा आजच्या या प्रवेशाने सिद्ध झालं आहे. आणि त्यामुळे यानंतरच्या काळात सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हा विचार पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्ही आणि आम्ही सर्वजण न्याल याची खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना सांगतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देणं ही जबाबदारी शेवटी आमची आहे, माझी आहे आणि मी ती जाऊ देणार नाही हे आपण सर्वांनी निश्चिंतपणे राहा, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर, ऑफर, ऑफर, ऑफर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा आणि मिळवा हमखास भेटवस्तू. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती 10% डिस्काउंट. 10,000च्या खरेदीवर स्क्रॅच कुपनवर 3 HP आटाचक्की, double door fridge, sofa corner, 32 इंची LED, cycle, table fan, खुर्च्या, cooler, three sound bar, teapoy इत्यादी वस्तू स्क्रॅच कुपनवर यातील कोणतीही एक वस्तू फ्री, फ्री, फ्री. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. या दिवाळी सणाला माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूम, प्रोप्रायटर श्री नंदकुमार गवळी, कुरुल रोड, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.